2 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 7 एप्रिल 2025 रोजी सलोखा योजनेअंतर्गत मुद्रांक शुल्क व नोंदणी फी माफी देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या सलोखा योजनामध्ये शेतकऱ्यांना नेमकं काय फायदा होणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. जर तुमच्याकडे शेतजमीन असेल तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये जमिनीच्या वादाबाबतची कोट्यवधी प्रकरणे विविध न्यायालयामध्ये वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्यामध्ये मुख्यतः मालकी हक्काबाबतचे वाद, शेतबांधावरून होणारे वाद, जमिनीच्या ताब्याबाबतचे वाद, रस्त्याचे वाद, शेतजमीन मोजणीवरून होणारे वाद, अधिकार अभिलेखातील चुकीच्या नोंदीमुळे होणारे वाद, शेतीवरील अतिक्रमणावरून होणारे वाद, शेती वहिवाटाचे वाद, भावाभावांतील वाटणीचे वाद, शासकीय योजनेतील त्रुटी किंवा प्रस्ताव अमान्यतेबाबतचे वाद इत्यादी कारणामुळे शेतजमिनीचे वाद समाजामध्ये आहेत. शेतजमिनीचे वाद हे अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचे व गुंतागुंतीचे असल्याने न्यायालयातील व प्रशासनातील पुरेशा यंत्रणेअभावी सदर वाद वर्षानुवर्ष चालू आहेत. शेतजमीन हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा व संवेदनशील विषय असल्यामुळे त्यातील वादामुळे कौटुंबिक नात्यामध्ये एकमेकांबद्दल असंतोषाची भावना व दुरावा निर्माण झाला आहे. सदर वादामुळे अनेक पिढ्यांचे नुकसान झाले असून आजच्या पिढीचाही खर्च व वेळेचा अपव्यय होत असून अशा प्रकारचे वाद संपुष्टात येण्यामध्ये म्हणावी अशी प्रगती झालेली दिसत नाही. त्यातच आता शेतकऱ्यांना सलोखा योजनातून मोठा दिलासा मिळणार आहे. शासन निर्णय पाहूया. शेतजमिनीचा ताबा व वहिवाटाबाबत शेतकऱ्यातील आपापसातील वाद मिटवण्यासाठी व समाजामध्ये सलोखा निर्माण होऊन एकमेकांमधील सौख्य व सौहार्द वाढीस लागण्यासाठी एका शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे व दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे असणाऱ्या शेतजमीनधारकाचे अदलाबदल दस्तांसाठी मुद्रांक शुल्क नाममात्र 1000 रुपये व नोंदणी फी नाममात्र 1000 रुपये आकारण्याबाबत सवलत देण्याबाबतच्या सलोखा योजनेचा कालावधी आणखी 2 वर्षांनी म्हणजे दिनांक 2/1/2025 पासून दिनांक 1/1/2027 पर्यंत वाढवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या इतर अटी व शर्ती तसेच अनुषंगिक बाबी शासन निर्णय दिनांक 3/1/2023 मध्ये नमूद केल्याप्रमाणे कायम राहतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.